सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000.
10:30 ते 27/12/2025 दुपारी 1:30 वाजताच्या मध्ये या मधल्या काळात आयुब हुसेन सय्यद हे तृतीयपंथी होते. त्यांच्या सोलापूर शहरामध्ये राहत्या घरी पेंढारी मस्जिदच्या पाठीमागे मुर्गी नाला त्या ठिकाणी अज्ञात इसमांनी कोणत्या तरी अज्ञात कारणाने खून केलं होतं. त्यानुसार सदर बाजार पोलीस स्टेशनला गुन्हे क्रमांक 1054/2025 भारतीय न्याय संहिता 103 ब्रॅकेट एन 1 प्रमाणे 27/12ला गुन्हे दाखल केलं होतं आणि त्याचा तपास DCP Shri Kabade, DCP crime doctor Patil, ACP Shri Pawar, ACP crime Shri Mane, Thanedar Shri Bandgar, PI crime Shri Mane आणि त्यांच्या संपूर्ण टीमने करत होतो. त्यात क्राईम ब्रांच टीम आणि सदर बाजार पोलीस स्टेशनच्या टीम यांना तांत्रिक माहिती आणि CCTVचे फुटेज यावरून जे लीड्स मिळालं होतं त्यातून तीन मिळून हे खून केल्याची व सदरचे आरोपी हे लातूर जिल्ह्याचे आहेत अशा खात्रीशीर माहिती मिळालं. त्यातून आमच्या टीम काम करून क्राईम ब्रांचच्या टीम आणि सदर बाजारच्या डिटेक्शन ब्रांचच्या टीम अशा दोन्ही टीमनी लातूरला पोहोचलं आणि तिथून आरोपी यशराज उत्तम कांबळे वय 21 राहणार इंदिरानगर लातूर आणि अफ्ताब इसाक शेख वय 24 राहणार कुंभार.